रस्ता सुरक्षा अभियान व नियमांचे काटेकोरपणे पालन करणे मार्गदर्शक. दिनांक तीस रोजी महात्मा गांधी विद्यामंदिर संचलित व नूतन विद्यामंदिर कनिष्ठ महाविद्यालयात रस्ता सुरक्षा अभियान व मार्गदर्शन कार्यक्रम OK motor driving school Nashik Surgana नगरपंचायत यांच्या नेतृत्वाखाली रस्त्यावरील सुरक्षेबाबत किशोर पवार आर टी ओ यांच्या अध्यक्षतेखाली वाहन चालवताना स्टंटबाजी, सुसाट वेगाने गाडी न चालवणे, वाहन चालवताना आवश्यक कागदपत्रे बाळगणे, लहान युवा विद्यार्थ्यांना गाडी न देणे अशा प्रकारे एक ना अनेक वाहतुकीची नियमावली सांगण्यात आली. आपण लहान मुलांना गाडी चालवण्यासाठी देतो, परंतु आपल्यालाच मानसिक, शारीरिक, आर्थिक फटका बसतो, याची पालकांनी दक्षता घ्यावी, असे आवाहन व प्रतिपादन ओके ड्रायव्हिंग स्कूलचे संचालक किशोर ओतारी व संचालिका सौ मौना ओतारी यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. यावेळी विजय कानडे, सचिन आहेर, अरुणाताई वाघमारे, जानकाताई देशमुख, प्रमिला भोये, पी ए चव्हाण, भगवान भोये, सेवा संचालक रामभाऊ थोरात व विद्यार्थी विद्यार्थ्यांनी शिक्षक उपस्थित होते. Twenty four live Maharashtra न्यूजसाठी गणेश धुळे, बोरगाव, सुरगाणा.